तुळजापूर नगर परिषद विकास प्राधिकरण अंतर्गत विविध विकास कामांचं भूमिपूजन सोहळ्यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं राडा घालत काळे झेंडे दाखवत आमदार मधुकरराव चव्हाण आणि उस्मानाबादचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी नेत्यांचा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी नेत्यांचा, नगरपालिकेचा, नगरपालिकेचा प्राधिकरण.
काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी काळी झेंडी दाखवून या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते यांना मी विनंती एकच करणार आहे की आपलं जे प्राधिकरण आहे, तुळजापूर शहराचं प्राधिकरण, त्यासाठी गेल्या चार साडेचार वर्षामध्ये निधी काही मिळू शकलेला नाही आहे. तर या कार्यकर्त्यांना, नेत्यांना मी हीच विनंती करेन की आपण थोडासा पुढाकार घ्यावा आणि प्राधिकरणाला जो निधी द्यायला हवा होता जवळजवळ पंच्याहत्तर कोटी रुपये अजून द्यायचे आहेत आणि या सरकारने दुर्दैवाने साडेचार वर्षात एक रुपयाही दिला नाही आहे. तर या भाजपच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना एवढीच विनंती आहे की आपण हे पैसे तातडीने उपलब्ध करून द्यावे. त्याचबरोबर रेल्वेची जी घोषणा झालेली आहे सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद, त्याच्यासाठी जे काही हजार कोटी देणार होते त्याची तरतूद तातडीने करावी आणि काम लवकर सुरू करावं. आम्ही तुळजापूरला अगदी म्हणजे आपलं जे महाद्वार आहे, तुळजापूर मंदिराचं जे महाद्वार आहे, तिथे सर्व भाजपचे जे नेते मंडळी आहेत त्यांना बोलून आम्ही स्वतः त्यांचा सत्कार करू. त्यांनी या
आज तुळजापूरमध्ये आमदार मधुकरराव चव्हाण व उस्मानाबादचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना आज काळी झेंडी दाखवून भाजपच्या वतीने या ठिकाणी बहिष्कार टाकण्यात आलं. नेमकं काय हे प्रकार होतं, कशासाठी हा काळी झेंडी दाखवून निषेध करण्यात आलेला आहे?
प्राधिकरणामध्ये महाराष्ट्र सरकारने आमदार सुनील ठाकूर यांच्या विनंतीवरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्राधिकरणामध्ये तुळजापूरच्या प्राधिकरणाअंतर्गत काही विकास कामाला निधी दिलेला आहे. अडीच कोटीचा निधी दिला आणि हा प्रशासकीय कार्यक्रम आज राष्ट्रवादीचे आमदार राणा पाटील आणि काँग्रेसचे आमदार मधुकरराव चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटनाचा कार्यक्रम प्रशासनाने ठेवला. तर आम्ही त्या प्रशासनाला विनंती केली, तुम्ही स्थानिक आमदाराचं नाव पत्रिकेवर ठेवताय, नाव पत्रिकेवर घेताय आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांची नावं त्या पत्रिकेवर आहेत. भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक आमदार आमदार सुजित सिंह ठाकूर यांनाही रीतसर निमंत्रण दिलेलं नाही. त्यामुळं आम्ही या प्राधिकरणामध्ये विकास कामं होते त्या विकास कामाला आमचा विरोध नाहीये, निधी आणण्याला विरोध नाहीये, निधी तर आम्हीच आणलाय हा, परंतु हा जो कार्यक्रम चुकीच्या पद्धतीने होतोय, जे की केवळ राजकीय आकाश बुद्धी डोळ्यासमोर ठेवून राजकारणामध्ये या विकास कामाचा फायदा घेऊन निवडणुकीच्या समोर निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून हा कार्यक्रम केला, म्हणून प्रोटोकॉल पाळला नाही म्हणून आमचा हा निषेध आहे आणि आम्हाला जाहीर निषेध करून आम्ही या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहे.
आणि नगरपालिकेबद्दल बोलायचं जर ठरवलं तर नगरपालिकेचं सुनील प्लाझा असेल, घरकुल असेल, एक कोटी पासष्ट लाख रुपयाचा यात्रा अनुदानाचं घोळ असेल, आता जर नगरपालिकेमध्ये बघितलं तर बावीसशे क्युरी त्यांच्या ऑडिटमध्ये निघालेले आहेत, त्या क्युरी कधीही न निघणाऱ्या आहेत आणि एवढा मोठा प्रचंड भ्रष्टाचार हा नगरपालिकेमध्ये होत आहे आणि ह्या नगराध्यक्षांना बडतर्फ करण्यात आलेला आहे, त्यांना स्टे मिळालेला आहे, तरी ह्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि नगरपालिकेला समजायला पाहिजे की एवढ्या मोठ्या भ्रष्टाचारामध्ये सुद्धा त्यांनी हे सगळं महाराष्ट्र शासनाच्या प्रतिनिधींना न बोलवणं हे गैर आहे आणि हाच असाच जर भ्रष्टाचार चालू राहिला तर भारतीय जनता पार्टी इथून पुढे तीव्र आंदोलन करेल.
कॉलेजला येणाऱ्या रस्त्याचं एक भूमिपूजन, एक तुळजापूर धाकटं तुळजापूर त्या ठिकाणच्या रस्त्याची एक, आणि आता मातंग समाजाची तिथं ऐंशी कोटीची इमारत बांधायची आहे, त्याचा आता समारंभ करायचा.
भाजप सरकार.